आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वडवणी शहरातील सेहेचाळीस लाख पंच्याऐंशी लक्ष रुपये नाही तर सत्तेचाळीस लाख पंच्याऐंशी लक्ष रुपये, कारण शादीखान्याचं कामच विसरलं होतं इथं, त्यामुळं सत्तेचाळीस कोटी पंच्याऐंशी लक्ष रुपयाच्या विविध विकास कामाचा शुभारंभ झाला असं मी उद्घाटक या नात्यानं जाहीर करतो. मागच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे दोन्ही प्रमुख प्रतिस्पर्धी होते, त्यांचे दोन पॅनल होते. आम्हाला नऊ जागा वडवणीकरांनी दिल्या आणि भाजपच्या पॅनलला आठ जागा दिल्या आणि निश्चितपणानं त्यामुळं वडवणी शहरामध्ये जी काय आश्वासनं लोकांना आम्ही निवडणुकीच्या वेळी दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता करण्याचं काम एक या विभागाचा आमदार या नात्यानं निश्चितपणानं माझ्याकडे होती. दोन हजार बावीस मध्ये महायुती झाली, अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारचे भाग झाले, एन डी एचे भाग झाले आणि म्हणून साहजिकच वडवणी शहरामध्ये जे परस्पर विरोधी पॅनल होते ते दोन्हीच महायुतीचे घटक असल्यामुळं आम्ही एकत्रित बसून असं ठरवलं की बाबा विकासावर वाईट परिणाम होऊ नये, आपसातल्या भांडणाचा प्र-, परिणाम हा विकासावर होऊ द्यायचा नाही. आणि त्या दृष्टिकोनातून राजाभाऊ मुंडे आमच्या दोन तीन वेळेस बैठका झाल्या आणि त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे सर्वजणांनी मिळून आता विकास कामाला जनतेच्या प्रश्नाकडं सर्वांनी लक्ष देण्याचं ठरवलं आणि त्याचाच भाग म्हणून आज ही भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आणि मला अपेक्षा आहे की आता पुढच्या एक चार ते पाच महिन्यामध्ये बिकड किती महिने लागतील काम संपायला?
हा चार ते पाच महिन्यामध्ये हे सगळे कामं पूर्ण होऊन निश्चितपणानं आता तुमचे नगराध्यक्ष बोलायला उठले, मला वाटलं दोन मिनिटात भाषण थांबव थांबवतील, परंतु त्याने एक लांब लचक यादी तयार करून दिली की हे काम राहिले, ते काम राहिले, हरकत नाही. ह्या बाकीच्या कामासाठी सुद्धा आणि जे काही आमच्या विरोधी म्हणजे भाजपवाल्याचे मतदारसंघ होते त्याच्याकडं साहजिकच आमच्या हातून थोडं दुर्लक्ष झालं होतं. आम्ही काय त्याचे काय म्हणजे कबूल करतो, कारण कुणीही सत्तेवर आलं तर पहिलं आपल्या वॉर्डाचा विकास करा असंच धोरण ठेवतं त्या, परंतु आता निश्चितपणानं त्यांचंही सहकार्य आम्हाला लाभतंय म्हणून आम्ही निश्चितपणानं त्यांची प्रस्ताव नगराध्यक्ष आणि राजभाऊ मुंडे या दोघांनी तयार करून माझ्याकडे द्यावा. त्यांना विशेष निधी आणखीन पंधरा वीस कोटी जे काही निधी लागल तो निधी देण्याचं अभिवचन मी याच ठिकाणी वडवणीकरांना देतो. आता अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी. बापूंनी सांगितलं की चार शाळा खोल्या आणखीन जास्त पाहिजेत, त्याच्या बाबतीतही निश्चित या वर्षीच्या डी पी डी सीमधून आम्ही त्याची मागणी निश्चितपणानं मान्य करून घेऊ. या इथल्या लोकांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळत नाही अशी दुसरी तक्रार आलेली आहे, त्याच्या बाबतीतही <clears throat> पुढच्या पंधरा दिवसामध्ये वडवणी तालुक्यासाठी एक वेगळी बैठक आणि वडवणी नगरपंचायतसाठी एक वेगळी बैठक, दिवसभराची एक बैठक घेऊ आणि त्यामध्ये जे जे प्रश्न नागरिकांना सुद्धा खुलं आमंत्रण देऊ, जनता दरबार घेऊ त्या निमित्तानं, आणि जे जे प्रश्न सोडवायचे राहिलेले आहेत, नागरिकांच्या जीवनामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या अधिकारी सगळ्या वर्गाला बोलून एकत्रितपणे त्याच्या बाबतीत निर्णय घेण्याचं काम आपण निश्चितपणानं करू. आता अधिवेशन पुढं एकदम जुलै मै जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये, एप्रिलचा महिना हा मोकळा आहे, त्याच्यामुळे हे दोन्ही जनता दरबार, एक वडवणी नगरपंचायत करता एक जनता दरबार आणि वडवणी तालुक्यातील ग्रामीण भागातील जनतेसाठी एक वेगळा, असे दोन जनता दरबार घेऊन या तालुक्यातले जे काही बहुतांश विकासाचे प्रश्न आहेत, ज्या अडीअडचणी आहेत, नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याबाबत आमदार या नात्यानं आम्ही निश्चित पुढाकार घेऊ, एवढं अभिवचन मी या ठिकाणी देतो. पुढच्या काळामध्ये या सगळ्या कामावर नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपाध्यक्ष आणि नगरसेवक नक्कीच चांगलं लक्ष ठर ठेवतील, चांगल्या दर्जाचं काम करून घेतील आणि ही टिकाऊ कामं पुढचे किमान पंधरा वीस वर्ष टिकाऊ कामं व्हावेत अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करतील सन्माननीय गटनेते असलम भैया कुरेशी.
सं
आणि सर्वांना विनंती आहे या ठिकाणी.
संतोष पवार, संतोष पवार, आभार प्रदर्शन.